परंतु आध्यापर्यंत असं काय झालं की जे मोठे मासे आहे माझी तत्कालीन तहसीलदार यांच्या विभागीय चौकशी लागल्या परंतु त्या थंड रस्त्यामध्ये का पडल्या व तत्कालीन जिल्हाधिकारी पंचायत साहेब हे कर्तव्य दक्ष अधिकारी होते यांचीच बदली का झाली आज मी माननीय तहसीलदार आंबड व माननीय उपविभाग अधिकारी साहेब आंबड यांना निवेदन दिले असून मागील वर्षी बावीस तेवीस व तेवीस चोवीस साली घनसावंगी व आंबर तालुक्यातील अतिवृष्टीने प्रचंड प्रमाणात शेतकऱ्यांच्या पिकांची नुकसान झाली होती म्हणून राज्य सरकारने शेतकऱ्यांना भरीव अशी मदत जाहीर केली परंतु आंबर तालुक्यातील व घनसावंगी तालुक्यातील दोन्ही तत्कालीन तहसीलदार व महिला तहसीलदार घनसावंगी यांच्या नेतृत्वामध्ये त्यांचे लॉग इन पासवर्ड वापरून संबंधित मंडळ अधिकारी तलाटी कृषी सहाय्यक व महसूल सहाय्यक यांनी मिळून अनेक कोटी रुपयांचा घोटाळा केला व त्यामध्ये जनसावंगी व अंबाड तालुक्यातील कोट्यवधी रुपयांचा घोटाळा झाल्याचे संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली त्यामुळे आमच्यासारख्या अनेक लोकांनी तक्रारी केल्या त्या अनुषंगाने मान्य साहेब जिल्हाधिकारी साहेब यांनी चौकशी समिती नेमली त्या चौकशी समितीत शहात्तर ते एकोणनव्वद अधिकारी हे दोषी आढळले त्यामधून सत्तावन्न कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आले व दिनांक एकोणीस आठ दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी माननीय नवनिर्वाचित जिल्हाधिकारी साहेब यांच्या आदेशाने अठ्ठावीस कर्मचाऱ्यावर विविध अंतर्गत आंबड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला आहे व मागील काळात माननीय राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब आले होते त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी संबंधितांना संबंधित ज्यांनी कोट्यवधी रुपयाचा घोटाळा केला अशा अधिकाऱ्यावर त्वरित गुन्हे दाखल होत अशी आदेश संबंधित विभागाला दिले होते त्या अनुषंगाने नवनिर् निर्वाचित तहसील जिल्हाधिकारी यांनी आदेश देऊन संबंधितावर गुन्हे दाखल झाले परंतु अद्यापर्यंत असं काय झालं की जे मोठे मासे आहे माझी तत्कालीन तहसीलदार आहे यांच्या विभागीय चौकशा लागल्या परंतु त्या थंड रस्त्यामध्ये का पडल्या व तत्कालीन जिल्हाधिकारी पंचायत साहेब हे कर्तव्य दक्ष अधिकारी होते यांचीच बदली का झाली त्याच्यामुळं कुठंतरी माशी जिंकल्यासारखं झालं म्हणून माझी विभागीय आयुक्त व संबंधित विभागाला विनंती आहे रा मी की राहिलेल्या लोकांवर पंधरा दिवसाच्या आतमध्ये गुन्हे दाखल न केल्यास मी माननीय छत्रपती संभाजीनगर आयुक्त कार्यालय येथे उपोषणाला बसणार असून जर मला न्याय नाही मिळाला तर मला उच्च न्यायालयाचे दार थोटावे लागतील अशी मी मीडियामार्फत सर्वांना विनंती करीत आहे आपल्या नाव मी निसार सुभान कपाटान माजी उपसभापती खरिज संघ आंबड व तथा माजी जिल्हा उपाध्यक्ष याम आम पक्ष